पुढल्या बातमीकडे जाऊया. जागतिक दहशतवादाला हादरा देणारी ही सगळ्यात मोठी बातमी आहे, कारण इसिस या दहशतवादी संघटनेचा म्होरक्या अबू बकर अल बगदादी हा ठार झाल्याची माहिती कळते. सिरियातल्या मानवी हक्कांसाठी काम करणाऱ्या निरीक्षकांच्या गटाने हा दावा केलाय, पण तो कधी मारला गेला हे मात्र निरीक्षकांच्या गटाने अद्याप स्पष्ट केलं नाहीये. याआधी देखील अनेकदा बगदादी ठार झाल्याच्या बातम्या आलेल्या होत्या, तसा दावा झालेला होता. सिरियातल्या पूर्वेकडे असणाऱ्या डायर अल झोर शहरातल्या सूत्रांच्या हवाल्याने बगदादी ठार झाल्याची माहिती मिळते आहे. अधिक माहिती घेऊया, आपल्या प्रतिनिधी भारती सहस्त्रबुद्धे आपल्या सोबत आहेत. भारती, याच्या आधी देखील अनेकदा बातम्या आलेल्या होत्या, या बातमीतलं तथ्य नेमकं काय समोर येतंय, कशा प्रकारे झालं हे ऑपरेशन?
अश्विन, खरं सांगायचं तर बगदादी मारल्या गेल्याची ही बातमी आता चौथ्यांदा आलेली आहे.
हो
गेल जून महिन्यातच एकदा बगदादी मारल्या गेल्याची माहिती आली होती, मात्र यावेळी ही बातमी गंभीरपणे घेतली जाते कारण सिरियामध्ये हे जे आयसिसमुळे कॉन्फ्लिक्ट सुरू आहे त्या कॉन्फ्लिक्टवर लक्ष ठेवणारी जी मानवाधिकार संघटना आहे त्या मानवाधिकार संघटनेने सुद्धा बगदादी मारला गेला असू शकतो असं अशी माहिती दिलेली आहे.
हो
इतकंच नाही तर रशियाने असा दावा केलेला आहे की बगदादी गेल्या काही दिवसांमध्ये जे सिरियावर हल्ले झाले, कारण बगदादी सिरियामध्ये लपलेला होता आणि सिरियावर जे हवाई हल्ले झाले त्यात मारला गेला गेलेला आहे.
हो
त्यामुळे हे दोन मोठे दावे यावेळी त्या त्याच्या मृत्यूबद्दलचे केले जातात. मात्र यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की रशियाकडनं दावा केला जातोय, मानवाधिकार संघटनेकडनं दावा केला जातोय, मात्र अमेरिका या दाव्याला कुठल्याही पद्धतीची पुष्टी देत नाहीये.
हम्म हो
खरं सांगायचं तर ओसामा बिन लादेनवर जेवढं बक्षीस लावलं होतं तेवढं मोठं बक्षीस बगदादीवर अमेरिकेने लावलेलं आहे त्याला पकडून आणणाऱ्यासाठी.
बर हो हम्म
आणि त्या एक दो जो दावा आहे कालपासून केला जातोय बगदादी मारला गेल्याचा, तो असाही आहे की अमेरिकन सैन्याने जो हल्ला केला सिरियातल्या काही शहरांवर त्यात तो मारला गेला, पण तरीही अमेरिका हे मान्य करायला तयार नाही आणि म्हणूनच कुठेतरी ही बातमी खरी आहे की नाही याबद्दल पुन्हा एकदा संशय व्यक्त केला जातोय.
हम्म हम्म
मात्र याचं जे टायमिंग आहे ते खूप महत्त्वाचं ठरतं आहे.
हो
परवाच रविवारी रात्री आणि सोमवारच्या मध्ये मोसूल जे शहर आहे त्या ते अतिशय महत्त्वाचं आहे, कारण या मोसूल शहराच्या एका मशिदीवर उभं राहूनच दोन हजार चौदा साली बगदादीने स्वतःच्या वर्चस्व वर्चस्वाची घोषणा केली होती आणि ते मोसूल शहर परवा आयसिसच्या ताब्यातनं गेलेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवर बगदादी मेल्याची बातमी येते आहे आणि म्हणूनच कुठेतरी हा दावा यावेळी तरी पक्का आहे असं जगभर वाटतं आहे.
हो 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 हम्म हम्म हो
मात्र जोपर्यंत सगळीकडनंच ही माहिती खरी आहे अशी असं सांगितलं जात नाही तोपर्यंत बगदादी मेला हे जाहीर केलं जाणार नाही.
हम्म
इतकंच नाही तर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आयसिस ही जी संघटना आहे ती इंटरनेटवर खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय आहे.
हम्म
त्यांना त्यांना सपोर्ट करणाऱ्या लोकांचे वेबसाईट्स आहेत, यांचे स्वतःचे ट्विटर अकाउंट्स आहेत, सोशल मीडियावर सुद्धा आयसिसचे लोक सक्रिय आहे आणि तिथूनही अजून कुठलीही बातमी अशी मृत्यूची आलेली नाही आणि म्हणूनच थोडाफार हा संशय व्यक्त केला जातोय.
बर बर हम्म हम्म हो हम्म हो
अश्विन.
भारती, जसं तू सांगतेस यावेळी बातमी खरी होण्याची शक्यता पर्सेंटेज जास्त आहेत, मात्र या संदर्भात कोणाचं ऑफिशियल स्टेटमेंट किंवा आपण कधी म्हणू शकतो की शंभर टक्के बगदादी ठार झालेला आहे, कोणाचं ऑफिशियल स्टेटमेंट येणं अपेक्षित आहे?
मी जसं सांगितलं अश्विन, तशा दोन गोष्टी आहेत यात. एक तर अमेरिकेने हा दा दावा खरा आहे हे सांगायला हवं आणि इतकंच नाही तर स्वतः आयसिस संघटनेकडनं काही येतं का याकडे आता जगभरातले जे महत्त्वाचे देश आहेत, महत्त्वाच्या गुप्तचर संघटना आहे त्यांचं लक्ष आहे.
हो बर
कारण आयसिसनी जर स्वतः सांगितलं की बग बगदादीचा मृत्यू झालेला आहे आणि आयसिस आता त्यांच्या संघटनेसाठी उत्तराधिकारी शोधते, तर मग ती सगळ्यात मोठी बातमी ठरणार आहे. आणि म्हणूनच आत्ता या क्षणाला जर तू म्हणशील तर सगळ्या जगाचं, सगळ्या गुप्तचर संघटनांचं, सगळ्या देशाच्या मिलिटरीजचं लक्ष लागून राहिलंय ते आयसिसकडनं काही महत्त्वाचे पुष्टी मिळते का किंवा काही माहिती येते का? अश्विन.
भारती, या सगळ्या संदर्भातली ताजी माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. दरम्यान हा बगदादी नेमका कोण आहे त्याच्यावर एक नजर टाकूया. बगदादी हा I S I S या दहशतवादी संघटनेचा प्रमुख आहे. अबू मुसाब अल जरकावी याच्या मृत्यूनंतर तो संघटनेचा प्रमुख झाला. त्याने सूत्र हाती घेतली. एकोणतीस जून दोन हजार चौदाला बगदादीने इराक आणि सिरियाच्या बहुतांश भागावर ताबा मिळवला. स्वतःला मुस्लिमांचा खलिफा म्हणून बगदादीने घोषित केलं. अमेरिकेने बगदादीवर एकशे साठ कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर केलेलं आहे. इस्लामिक स्टडीजमध्ये बगदादीने पीएचडी केल्याचंही बोललं जात आहे आणि तोच बगदादी आता ठार झाल्याची माहिती समोर येते.